Sahyadri टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
प्रेक्षक हो नमस्कार, मी निर्जला, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. तर पाहुयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूज मध्ये. मे महिन्याच्या अखेरीस झालेल्या अतिवृष्टीनंतर नगर जिल्ह्यात पुन्हा एकदा पावसाने हजेरी लावली. बुधवारी सायंकाळनंतर अहिल्यानगर शहर, उपनगर व दक्षिण जिल्ह्यातील शेवगाव, पाथर्डी, श्रीगोंदा तालुक्यात वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाने हजेरी लावली. अचानक आलेल्या या पावसामुळे नागरिकांची मोठी तारंबळ उडाली. बुधवारी सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास अहिल्यानगर शहरात ढगांचा गडगडाट व विजांचा कडकडाट सुरू झाला. त्यानंतर अवघ्या काही मिनिटातच वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस सुरू झाला. सुमारे अर्धा ते एक तास हा पाऊस सुरू राहिला. शहर व उपनगरातील अनेक भागात झाडांच्या फांद्या तुटल्यात, तसेच काही ठिकाणी विजांच्या ताराही तुटल्यात. त्यामुळे वीज पुरवठा खंडित झालाय. वादळी वाऱ्यामुळे हातगाड्यांवर विक्री करणाऱ्या लहान व्यापाऱ्यांचे साहित्य भिजून नुकसान झाले, तर काही भागात रस्त्यावर पाणी साचल्यामुळे वाहतूक व्यवस्थाही विस्कळीत झाली. अहिल्यानगर येथील जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालयाच्या पथकाने राहुरी तालुक्यातील पाथरे खुर्द येथे विनापरवाना खत विक्री करणाऱ्या चैतन्य हार्डवेअर दुकानावर छापा टाकून मोठ्या प्रमाणावर अनधिकृत खत साठा जप्त केलाय. या कारवाईत एकूण सात लाख एकोणपन्नास हजार सातशे तीस रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून राहुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असल्याचे जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी सुधाकर बोराळे यांनी सांगितलंय. जिल्हा पोलीस अधीक्षक पदाचा पदभार स्वीकारल्यानंतर सोमनाथ घारगे यांनी कठोर आणि निर्णायक कारवाईची धडाकेबाज छाप उमटवली आहे. गोवंशीय जनावरांची कत्तल करून त्यांचे मांस विक्रीसाठी साठवणूक करणाऱ्या तीन सदस्यीय टोळीविरुद्ध कारवाई करत संपूर्ण टोळीला एक वर्षासाठी अहिल्यानगर जिल्ह्यातून हद्दपार केले. यापूर्वीच घारगे यांनी कोतवाली पोलीस ठाणे हद्दीतील एका टोळीविरुद्ध हद्दपारीची कारवाई केली होती. सलग दुसऱ्या हद्दपारीच्या निर्णयामुळे गुन्हेगारी टोळ्यांमध्ये खळबळ उडाली आहे, तर सर्वसामान्य नागरिकात समाधान व्यक्त होत आहे. नगर तालुक्यातील एका गावातून अल्पवयीन मुलीस फूस लावून पळवून नेणाऱ्या संशयित आरोपीस अहिल्यानगर तालुका पोलिसांनी तब्बल अकरा दिवसांच्या शोधाशोधीनंतर कोल्हापूर जिल्ह्यातून ताब्यात घेतलंय. ही कारवाई नऊ जून रोजी करण्यात आली असून संशयित आरोपीस चार दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. एकोणतीस मे रोजी रात्री साडेआठच्या सुमारास एक अल्पवयीन मुलगी बेपत्ता झाली होती. या प्रकरणी तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलिसांनी तांत्रिक विश्लेषणाद्वारे केलेल्या तपासात संशयित आरोपी कल्याण रामकिसन वाघमोडे याने पीडित मुलीस पळवून नेल्याचे निष्पन्न झाले. त्यानंतर पोलिसांनी तातडीने तपासाचे चक्र फिरवत संशयित आरोपी व पीडितेस कोल्हापूर जिल्ह्यातील कसबा सांगवी येथून ताब्यात घेतले.
कृत्रिम बुद्धिमत्ताचा वापर शेती उद्योगांसाठी गेम चेंजर ठरणार आहे. शेतीच्या अर्थव्यवस्थेमध्ये यामुळे मोठा बदल घडणार आहे. पुणे येथील वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या पुढाकारातून प्रायोगिक तत्वावर ए आयचा वापर करून ऊस शेती करण्यात आली. यामुळे ऊसाचे उत्पादन, साखर क्षमता आणि पाणी कपात यामध्ये क्रांतिकारी वाढ झाल्याचे दिसून आले असल्याचे प्रतिपादन राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष माजी केंद्रीय मंत्री शरद पवार यांनी केले. ॲडव्होकेट रावसाहेब शिंदे यांच्या जयंतीनिमित्त आयोजित समारंभात ते बोलत होते. सह्याद्री टॉप टेन न्यूज मध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. पारनेर तालुक्यातील नांदूर पठार ते आणि शिवरस्ता या रस्त्याच्या डांबरीकरणाचे काम सध्या सुरू आहे. या रस्त्यांसाठी एक पूर्णांक पंचवीस कोटी रुपयांची प्रशासकीय मान्यता मिळाली असून हे काम अतिशय निकृष्ट दर्जाचे होत असल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केला आहे. रस्त्याच्या कामावर बालकामगार आढळून आल्याने ग्रामस्थांनी तीव्र नाराजी व्यक्त करत रस्त्याचे काम बंद पाडले. ठेकेदाराने यावेळी ग्रामस्थांशी आरेवारीची भाषा वापरल्याने काही काळ तणाव निर्माण झाला होता. रस्त्याच्या कामात डांबराचा अत्यंत कमी वापर केला जात आहे. यामुळे रस्त्याची गुणवत्ता ढासळत आहे. निकृष्ट दर्जाच्या कामामुळे रस्ता लवकर खराब होईल असा आरोप स्थानिक नागरिक करत आहेत. या प्रसंगी माजी सरपंच जयराम चौधरी, सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेब शिरतार, गणेश आगरे, सुभाष आगरे, संतोष राजदेव, योगेश राजदेव, काशीनाथ आगरे, स्वप्नील राजदेव आणि रवींद्र आगरे, अविनाश घोलप आणि मयूर गाडेकर यांच्यासह अनेक ग्रामस्थ उपस्थित होते. संगमनेर महाराष्ट्र विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या कथित गैरप्रकारांवर काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि राष्ट्रीय वर्किंग कमिटीचे सदस्य बाळासाहेब थोरात यांनी गंभीर आरोप केले आहेत. त्यांनी निवडणूक आयोगाच्या स्वायत्ततेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करत आयोग सत्ताधारी भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या मित्रपक्षांच्या हितासाठी कार्यरत असल्याचा दावा केलाय. खासदार राहुल गांधी यांनी देखील या निवडणुकीच्या प्रक्रियेवर अनेक प्रश्न उपस्थित केले असून निवडणूक आयोगाने त्यांना समाधानकारक उत्तरे दिली नसल्याचे थोरात यांनी पत्रकात नमूद केलंय. या निवडणुकीत व्हीव्हीपॅट स्लिप्स, मतदार नोंदणीतील अनियमितता आणि मतदारांच्या टक्केवारीतील संशयास्पद वाढ यांसारख्या मुद्द्यांवर थोरात यांनी बोट ठेवले आहे. मे महिन्यात झालेल्या अवकाळी पावसाने नेवासा तालुक्यातील सर्व गावांमध्ये सर्वदूर हजेरी लावल्याने शेतीच्या मशागतीला वेग आला असून यंदाच्या खरीप हंगामात विक्रमी उत्पादन घेण्याचे दृष्टीने शेतकरी व तालुका कृषी विभाग सज्ज झाला असल्याचं चित्र आहे. नेवासा तालुक्यात जोरदार पाऊस झाल्याने आणि त्याला लागूनच मान्सूनचे वेळेपूर्वी आगमन होण्याचे चिन्ह निर्माण झाल्याने शेतकऱ्यांनी खरीप हंगामाची जोरदार तयारी सुरू केली आहे. ट्रॅक्टरवर बैलजोडीच्या साहाय्याने पेरणीपूर्व मशागती केल्या जात आहेत.
महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत झालेल्या गैरप्रकाराबाबत देशाचे नेते खासदार राहुल गांधी यांनी अत्यंत अभ्यासपूर्ण लेख लिहून सरकारला अनेक प्रश्न विचारले आहेत. यातील प्रश्नांना निवडणूक आयोग समाधानकारक उत्तर देऊ शकला नाही. भाजप आणि त्यांच्या मित्रपक्षांनी सत्तेसाठी काहीही केले आहे आणि निवडणूक आयोग आता स्वायत्त राहिला नाही. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकांमध्ये सत्ताधाऱ्यांकडून मॅच फिक्सिंग करण्यात आल्याची टीका महाराष्ट्र काँग्रेसचे वरिष्ठ नेते आणि माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांनी केली आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील भारतीय जनता पक्षात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या तोंडावर अंतर्गत गटबाजी आणि नाराजी उफाळून आली आहे. जिल्हा अध्यक्ष निवडीवरून पक्षात गेल्या काही दिवसांपासून धुसफूस सुरू होती, ज्याचे पडसाद सोमवारी झालेल्या कार्यकर्ता मेळाव्यात दिसून आले. या मेळाव्याला माजी शहर जिल्हा अध्यक्षांसह प्रमुख पदाधिकारी आणि आमदारांनी दांडी मारली. यामुळे पक्षात दुफळी निर्माण झाल्याची चर्चा कार्यकर्त्यांमध्ये रंगली आहे. पक्षश्रेष्ठींच्या एकतर्फी निर्णयामुळे नाराज झालेल्या कार्यकर्त्यांचा रोष आणि अनुपस्थिती यामुळे भाजपसमोरील आव्हाने वाढली आहेत. सह्याद्री टॉप टेन न्यूज मध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.